नमस्कार मंडळी, साध्या सोप्या रेसिपीजमध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोबीचे पराठे आणि ते सुद्धा कसूरी मेथी घालून. प्रत्येक वेळी ताजी मेथीची भाजी अवेलेबल असेलच असं नाही, तर कसूरी मेथी हा बेस्ट ऑप्शन आहे त्याला पर्याय म्हणून. तर आणि त्याचबरोबर काय होतं, कोबीच्या पराठ्यांना किंवा कोबीच्या कोणत्याही पदार्थाला थोडासा उग्र वास येत असतो कोबीचा, पण जर त्यामध्ये तुम्ही मेथी ॲड केली ना तर चवीमध्ये भन्नाट बदल होतो आणि खूप छान बनतात हे पराठे. सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी इथे 150 ते 200 ग्रॅम कोबी घेतलेला आहे, जो की स्वच्छ धुवून आणि किसून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये मी साधारणतः मूठभर किंवा वाटीभर कोथिंबीर घालते बारीक कट केलेली, आणि 2 मोठे चमचे भरून याच्यामध्ये आपण कसूरी मेथी ॲड करणार आहे. तुम्ही 3 चमचे ॲड केली तरीसुद्धा चालू शकतं. मस्तपैकी हातावर चुरून मग ॲड करा, जेणेकरून छान स्वाद येतो कसूरी मेथीचा पराठ्यांमध्ये. नंतर आपण याच्यामध्ये पिठं ॲड करून घेऊया. त्यासाठी मी 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये मी पाव चमचा साखर ॲड करते. साखर यासाठी ॲड करायची, तुम्ही कोणताही कोबीचा पदार्थ केला ना त्यामध्ये थोडीशी जर साखर घातली तर चव छान होते आणि त्याचबरोबर कोबीचा उग्रपणा कमी व्हायलासुद्धा मदत होते. तर थोडीशी साखर, चवीपुरतं मीठ, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा ओवा घालते मी, हातावर चुरूनच घालायचा आहे ओवासुद्धा, आणि 2 चमचे तीळ घालायचे आहे त्याच्यामध्ये. नंतर आपण याच्यात ॲड करतोय 1 मोठा चमचा भरून धना पावडर, अर्धा चमचा हळद पावडर आणि 2 चमचे लाल मिरची पावडर मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर लाल मिरचीच्या ऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीची पेस्ट जरी यूज केली ना, 3-4 मिरच्याची पेस्ट करून ती ॲड केली तरीसुद्धा चालू शकतं. 1 चमचा जिरेसुद्धा ॲड करायचे आहेत आणि नंतर आपण याच्यामध्ये 1 चमचाभर तेल घालून घेऊया आणि सगळं छान मिक्स करायचं आहे आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून आपण याचं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. तेल न घालता तुम्ही 2 चमचे दही जरी घातलं ना तरीसुद्धा चालेल, कारण याच्यामध्ये मेथी आहे, तर मेथी आणि दह्याचं कॉम्बिनेशन छानच लागतं आणि त्याचबरोबर पराठे सॉफ्ट व्हायलासुद्धा मदत होते. तर तेलाच्या ऐवजी दही घालू शकता. तर सगळं छान मिक्स केलं आहे आणि मी आता ह्याचं पीठ मळून घेते. पीठ जे आहे ते घट्टच मळून घ्या, जेणेकरून पराठे लाटताना पराठे पोळपाटालाच चिकटणार नाही. आणि त्याचबरोबर हे असं पीठ बनवून तुम्ही रात्रभर फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता आणि सकाळी गडबडीच्या वेळेस तुम्ही ॲज अ ब्रेकफास्ट म्हणून किंवा टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा कुठे बाहेरगावी जायचं अशा वेळी बरोबर नेण्यासाठी सुद्धा हे पराठे नेऊ शकता. तर पीठ छान मळून झालं आहे. तेलाचा हात लावून मी पीठ एकसारखं करून घेते आणि नंतर आपण याचे पराठे बनवून घेऊयात. तर मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मी माझ्या चॅनलवर अशाच साध्या सोप्या आणि हेल्दी रेसिपीज अपलोड करत असते आणि पराठ्यांच्या म्हणाल तर माझ्या चॅनलवर भरपूर पराठ्यांच्या रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील.
म्हणजे गाजर मेथीचे थेपले, भोपळ्याचे पराठे, त्याचबरोबर कोबीचे आणखी एक पराठ्याची रेसिपीसुद्धा आहे. त्याचबरोबर पालक पुरी, पालक पराठा, बीटरूट पुरी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज तुम्हाला तिथे पाहायला मिळतील. त्यामुळे तुम्ही चॅनलला नक्की व्हिजिट करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका माझ्या चॅनलला. बेल आयकॉनचं बटन प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीजचे अपडेट येत राहतील. तर पराठा छान मी लाटून घेतला आहे, खूप जाड नाही, खूप पातळ नाही, असा मीडियम पराठा लाटून घ्यायचा आहे. आणि दोन्ही बाजूला एक एक चमचा साजूक तूप लावून मी हा पराठा भाजून घेते आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही याच्यावर तेल लावून, म्हणजे तेल लावून जरी भाजले हे पराठे तरीसुद्धा चालू शकतं. मस्त छान सॉफ्ट होतात पराठे. मंडळी, तुम्ही नक्की बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला आवडले की नाही. तर अशा प्रकारे आपले कोबी आणि कसुरी मेथीचे पराठे किंवा थेपले तयार आहे. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहताय त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम देत राहा. बाय.